प्रत्येक मुलीच्या मनातील भावना. माहेर. ए आई थांब ना गं, अजून थोडीशी झोपते गं. मुलांसोबत लोळण्याचं सुख काही औरच. हा फरक आहे माहेर आणि सासर यात. आज परत निघायचं खूप आठवणी शिदोरीत बांधून, नवीन उमेद, नवा उत्साह सोबत घेऊन. इथे आले की किंमत कळते माहेर किती महत्त्वाचे आहे. सासरी जाच नसतोच. सासूबाई पण प्रेमळच आहेत. सासरे अगदी वडिलांच्या सारखी माया करतात. नवरा तर हक्काचा, कायमच साथ देतो. पण पण असतंच आई वडील काही वेगळे असतात नाही का? भाऊ अगदी वडिलांच्या जागी दिसतो. खूप कामात असतो, बोलायला पण वेळ नसतो. पण मला माहिती आहे की त्याच्या मनाच्या कोपऱ्यात त्याने मला एक जागा दिली आहे. एक शब्द तो मायेने बोलला ना तरी भरून येते. आणि माझा चिमुकला भाचा आत्या आत्या अशी हाक कानावर आली ना की काय भारी वाटतं. आपल्या लेकरासारखाच वाटणारा, त्याचं हसू, त्याचा खोडकरपणा, त्याची ती प्रेमाची मिठी मी सगळ्यात जास्त मिस करते. माझ्या मुलांमध्ये आणि त्याच्यात असंच प्रेम कायम राहावं आणि एकमेकांना कायम धरून राहावेत, बस और क्या चाहिए. किती छान असते ना आईकडे. स्वयंपाक काय करायचा, भाजी आणायची का, बाकी काही कामे करायची का याचा विचार पण करावा लागत नाही. आई सगळे करत असते, अगदी न दमता, हसत मुखाने. हीच आई असते. आज निघणार पण मनात द्विधा परिस्थिती असते. आई वडिलांना सोडून का जायचं असते, पण हे आपलं घर नाही हेही माहिती असते. आपलं घर शेवटी सासरच. मुलं वडिलांची आतुरतेने वाट पाहत असतात आणि मी मात्र माझ्या वडिलांना सोडून जायचं म्हणून मनातूनच रडत असते. किती अवघड आहे ना? माझी मुलगी तिच्या वडिलांना भेटणार म्हणून नाचत असते आणि मी माझ्या वडिलांची मुलगी परत जायचं म्हणून हिरमुसून जाते. पण आईचे संस्कार इतके पक्के आहेत की माहेर आणि सासर ह्यात अंतर ठेवायलाच हवे ह्याची जाण असते. आईनं शिकवलं आहे, उगाच आई करायचं नाही. आपल्याकडे जेवढं मिळालं आहे त्यात कायम समाधानी राहावे. आईला मी असंच पाहिलं आहे, कायम समाधानी. सासू सासरे हे आई वडीलच आहेत, त्यांचा मान ठेवलाच गेला पाहिजे, तरच मुलांवर संस्कार होतील. आज आईने सांगितलेलं किती मोलाचे आहे ते कळते. आता पुढल्या वर्षी मी अशीच भरपूर दिवस येणार आणि त्याचं प्लॅनिंग पण सुरू झाले माझं आणि माझ्या मुलांचं. निघताना रडू तर येतंच, पण मुलगी म्हणते, आई मी आहे ना. ती एक ओळ आहे ना, लेकीच्या माहेरासाठी आई सासरी नांदते.
हेच सत्य आहे. मला त्यात समाधान आहे. समर्थ काळजी घ्या माझ्या माहेरची. अशीच भरभराट होऊ दे आणि ह्या लेकीला काही नको, एक लेक. स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी. स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी.